राज्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विकास कामांसाठी सत्तेमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला. परिणामी अर्थसंकल्पात लाडक्या बहिणीवरच नव्हे तर लाडक्या भावांनाही शासनाचं प्रेम मिळणार आहे. राहुरीमध्ये राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांच्या पुढाकाराने संपन्न होत असलेला भव्य रोजगार मेळावा राज्यामध्ये आदर्शवत ठरणार असल्याचं प्रतिपादन राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी व्यक्त केले. राहुरी येथील टाकळीम्या रस्ता परिसरामधील रघुनंदन लॉन्स येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत युवक अध्यक्ष नंदकुमार गागरे यांच्या संकल्पनेतून आयोजित भव्य रोजगार मेळाव्याप्रसंगी ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब नाहटा हे होते. रोजगार मेळाव्यात सुमारे दोन हजार पदे भरती करण्यात आली. सत्तावन्न कंपन्यांच्या प्रतिनिधींनी युवक आणि युवतींच्या मुलाखती घेतल्या. मुलाखतीनंतर हजारो युवक आणि युवतींना नियुक्तीपत्र दिल्यानंतर उपस्थित तरुण आणि तरुणींसह पालकांचे डोळे पाणावले होते. रोजगार प्राप्त करणाऱ्यांनी आयोजक युवक राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष गागरे यांचे आभार मानले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष नाहटा, पक्षाचे प्रांतिक सदस्य अजित कदम, पणन महासंघाचे अध्यक्ष दत्ता पानसरे, उद्योजक सुनील गुट्टे, अच्युत जाधव, शहराध्यक्ष सुनील भट्टड आदींनी आपली मनोगत व्यक्त केली. तर आभार राहुरी युवक काँग्रेसचे अध्यक्ष नंदकुमार गागरे यांनी मानले. याप्रसंगी व्यासपीठावर बारामती इंडस्ट्रियलचे अध्यक्ष धनंजय जामदार, राष्ट्रवादी वैद्यकीय सेलचे जिल्हाध्यक्ष साईनाथ भगत, राष्ट्रवादी युवक जिल्हाध्यक्ष नंदकुमार उंडे, तालुका अध्यक्ष दिलीप जठार, निलेश शिरसाट, अक्षय गोपाळे, सरपंच अर्जुन मसे, भाऊसाहेब ढोकणे आदींसह तरुण आणि तरुणींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आज भव्य रोजगार मेळावा आयोजित केलेला होता. माननीय दादांनी हा मेळावा आयोजित केला होता आणि इथं सगळे उपस्थित मान्यवर यांनी सगळ्यांनी आम्हाला जी संधी दिली अ, रोज मिळवण्यासाठी रोजगार, असे असंख्य विद्यार्थी आहे की जे अ, ज्यांना नोकरी नाही आहे काय नाही. तसं दादांनी त्याबद्दल अ, त्यांचं हे केलं, अ, त्यांनी आम्हाला सगळ्यांना संधी प्राप्त करून दिली. वे वेगवेगळ्या कंपन्या बोलवल्या त्यांनी, पन्नास पंचावन्न कंपन्या आलेल्या आहेत तिथं आणि त्याच्यात आमचं सिलेक्शन झालेलं आहे. मी एम एस सी झालेली आहे आणि मला अलाइड रिसोर्स मेथड मॅनेजमेंट या कंपनीमध्ये माझं सिलेक्शन झालेलं आहे. सो मी सगळ्यांची ऋणी आहे. त्यांनी आम्हाला जी संधी दिली त्याच्यात खरंच त्यांचं खूप मोठं आव्हान आहे, त्याच्याबद्दल धन्यवाद दादा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं राहुरी तालुका यांच्या वतीनं भव्य रोजगार मेळावा या ठिकाणी आयोजित केला होता. आज या रोजगार मेळाव्याच्या निमित्तानं मी इथं आलो होतो. हा रोजगार मेळाव्यामध्ये तरुणाचा उदंड प्रतिसाद या ठिकाणी पाहायला भेटलाय. आज एक स्तुत्य उपक्रम हा राहुरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं घेण्यात आलेला आहे. खरं तर एक आगळ्या वेगळ्या शुभेच्छा या राहुरीकरांच्या वतीनं त्या ठिकाणी आज दादांना दिल्या जात आहेत. कारण दादा हे नेहमी म्हणतात की सत्तेत आल्यानंतर सर्वसामान्यांचे प्रश्न सुटले पाहिजेत, महिलांचे प्रश्न सुटले पाहिजेत, तरुणांच्या हाताला काम भेटलं पाहिजे. आणि आज राहुरीमध्ये एक वेगळा उपक्रम, त्यांच्या विचारावर चालणारा उपक्रम या ठिकाणी घेतला, त्याबद्दल राहुरीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी अभिनंदन व्यक्त करतो.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.